राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार सोहळा थाटामाटात संपन्न. महाराष्ट्र पद्मशाली युवक संघ संघटनेच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त राज्यस्तरीय आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे कार्याध्यक्ष आदरणीय लक्ष्मीकांत गोणे, नांदेड यांचे सौजन्याने देण्यात आले. या कार्यक्रमास अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष अजय पौर्णम यांचे अध्यक्षतेखाली आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचे माजी सचिव विलास बेत यांचे हस्ते, तसेच CA असोसिएशनचे माजी अध्यक्ष अरविंद शंकूर, महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम, प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार श्रीनिवास येमुल यांचे उपस्थित संपन्न झाले. प्रथम श्री गणेश मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे CA Arvind Shankuni यांनी गुरुशिवाय शिक्षण पूर्ण होत नाही, जीवनात गुरुचे स्थान महत्त्वाचे आहे हे उदाहरणासह समजून सांगितले. भूपती कमटम यांनी गुरु विना आपण जीवनात यशस्वी होऊ शकत नाही असे सांगितले. विलास बेत यांनी मार्गदर्शनपर भाषणात राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार योग्य शिक्षकांना दिले गेल्याबद्दल समाधान व्यक्त केले. समाजातील मुलांनी आता अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही असे सांगितले. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आले. यानंतर पुरस्कारांचे मानकरी: पहिला भास्कर मदनाल, शिक्षक, महान प्राथमिक तेलुगू शाळा क्रमांक 1चे. सुनंदा इट्टम, शिक्षिका, सरस्वती तिम्मप्पा मराठी प्राथमिक शाळा. तिसरा मीनाक्षी चिलका, शिक्षिका, अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूल प्राथमिक विभाग. चौथा अब्बूबाई पोतू, मुख्याध्यापिका, लक्ष्मीबाई रामभाऊ सुकले प्रशाला. पाचवा मधुकर पाशकंटी, शिक्षक, संभाजीराव शिंदे प्रशाला, मुरारजी पेठ. सहावा प्राध्यापक मोहन भिवनपेल्ली, सहाय्यक प्राध्यापक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज, सोलापूर. लक्ष्मी मोरा, शिक्षिका, अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूल माध्यमिक. डॉक्टर प्राध्यापक प्रकाश कोंका, सहयोगी प्राध्यापक, व्यंकटस्वामी महाविद्यालय, बीड. डॉक्टर प्राध्यापक प्रभाकर कोटा, सहाय्यक प्राध्यापक, MES Wadia College of Engineering, Pune. असे 9 शिक्षकांना राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार शाल, बुके आणि स्मृतिचिन्ह आणि मार्कंडेय चरित्र पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी लक्ष्मी मोरा, सुनंदा इट्टम, मीनाक्षी चिलका, डॉक्टर प्रकाश कोंका, डॉक्टर प्रभाकर कोटा यांनी आपले मनोगतामध्ये संघटनेचे आभार मानले. शेवटी अध्यक्षीय भाषणात समाजात शिकलेले लोक एकत्रित आले असता समाजाची उन्नती होईल असे सुचवले. या कार्यक्रमास अखिल भारत पद्मशाली महिला संघमचे सचिव संगीता इंदापुरे, पद्मशाली हेरिटेजचे कार्यकारी सदस्य राजेश मामड्याल, निलेश चिलवेरी, श्रीधर इट्टम, मोहनदास चिलका, अरिहंत स्कूलचे अनेक विद्यार्थी, मुख्याध्यापिका शेख मॅडम, सग्गम मॅडम, इतर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक, पुरस्कारांचे मानकरी यांचे कुटुंबीय, नातेवाईक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक यशवंत इंदपुरे, अध्यक्ष दत्तात्रय बडगू, सचिव नारायण येरवा आणि शेखर इगे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार नारायण येरवा यांनी केला आहे.